सर्व माता भगिनींचे स्वागत आहे आजच्या या लाडकी बहीण योजनेच्या अपडेटमध्ये. मी तुम्हाला काल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिली होती दिली होती बघा, ती म्हणजे रेशन कार्ड अपडेट करण्याच्या संबंधित मी तुम्हाला काल बोललो होतो. रेशन कार्ड अपडेट म्हणजेच काय, E K Y C, E K Y C. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याचशा माता भगिनींचा असा प्रश्न आहे की सर, जर आम्ही रेशन कार्ड जर का हे कार्ड जर अपडेट केलं नाही तर आम्हाला मग या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का? तर त्याचं साधं सिंपल उत्तर आहे, हो मिळणार. लक्षात ठेवा, ई के वाय सी जरी अपडेट नाही केली तरी पण तुम्हाला लाभ मिळणार. पण भविष्यामध्ये जर काही अडचण आली, म्हणजे येणाऱ्या सहाव्या हप्त्यामध्ये तर ऑब्व्हियसली काही अडचण येणार नाही, पण पुढे जर का सातव्या आठव्या हप्त्यामध्ये जर तुम्हाला परत ई के वाय सीमुळे अडचण आली तर ती त्यावेळेस येऊ नये म्हणून ही माहिती मी काल तुम्हाला सांगितली होती. आता एक महत्त्वाचा मुद्दा परत एक इथे असा येतो आहे, तो म्हणजे ई के वाय सी म्हणजे काय, तर तुमचा आधार नंबरनं तुमचं रेशन कार्ड जे आहे तर त्याला जोडणी म्हणजेच काय, ई के वाय सी. लक्षात ठेवा, आधार कार्डचा नंबर तुम्ही ज्यावेळेस ई के वाय सीने रेशन कार्डसोबत जोडत असता म्हणजेच ई के वाय सी करत असता. आणि ही महत्त्वाची खबर यासाठी पण होती की तुम्हाला जे आहे एकतीस डिसेंबरच्या अगोदर जर तुम्ही हे अपडेट केलं तर तुम्हाला दुकानामधून जे रेशन मिळतं ना तर ते रेशन मिळणं पण चालू राहील. क्लिअर. आता आपण जाऊयात पुढे. बघा, मी काल तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट बोललो होतो, ते म्हणजे काय, चार चाकीचं प्रमाणपत्र सर्टिफिकेट तुम्हाला मिळावं असायला पाहिजे का नाही. तर जर तुमच्याकडे पूर्वी जर चार चाकी असेल तर तुम्हाला ते हवं होतं, पण या संबंधित सरकाराकडून व्यवस्थित लक्षात ठेवा, सरकार जे आहे यांच्या बाजूने जे आहे सरकारची जी भूमिका आहे यावर आलेली नाही, म्हणजे सरकारने कुठल्याही प्रकारची बाजू यावर मांडलेली नाही, त्यामुळे चार चाकीचे प्रमाणपत्र वगैरे तुमच्याकडे असावंच असं काही नाही. आणि एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जर रेशन कार्ड जर सध्या अपडेट नसेल किंवा नसेल तुमच्याकडे सध्या अपडेट केलं तरीही काही फरक पडणार नाही, तुमचं वितरण तुम्हाला मिळेल. आता तुमचा हा दोन्ही बाबतीतला प्रश्न क्लिअर झाला असेल. आजची जी काही आपली न्यूज आहे तर ती आता आपण पाहूयात, ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत आता दिल्ली येथे एक बैठक पार पडली आहे अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली. आणि या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस, त्यानंतर आपले लाडके मुख्यमंत्री ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर अजितदादा पवार हे संपूर्ण मान्यवर उपस्थित होते. तर या बैठकीमध्ये काय झालं की मुख्यमंत्री कोण ठरणार आहे, त्यानंतर गृहमंत्री कोण ठरणार आहे, या बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. क्लिअर. हे कशासाठी सांगतोय तुम्हाला की जितका लवकर शपथविधी होईल, एखाद कोणताही एखादा व्यक्ती जो मंत्री होणार आहे तर अशा व्यक्तीचा ज्यावेळेस शपथविधी होईल तर आपल्याला ती अत्यंत गरजेची आहे का ते सांगतो बघा. जर शपथ जर शपथविधी झाला तर कोणीतरी त्यामध्ये अर्थमंत्री पण होणार आहे, बरोबर. आणि आता सध्या जे चर्चा पुढे येत आहेत किंवा ज्या न्यूज पुढे येत आहेत तर त्यामध्ये अजितदादा अर्थमंत्री होतील अशी शक्यता खूप आहे. मग अर्थमंत्र्यांनी मंजुरी करणं गरजेचं आहे, कशाला, निधी.
जोपर्यंत लाडकी बहीण या योजनेसाठी निधी मंजूर होत नाही, त्यावर अर्थमंत्र्याची साईन होत नाही म्हणजे सिग्नेचर, तोपर्यंत लक्षात ठेवा मंजुरी मिळाल्याशिवाय आपल्याला निधी मिळणार नाही का मग? तर त्याचं उत्तर आहे नाही मिळणार. त्यामुळे मंजूर होणं अर्थमंत्र्याकडनं हे अत्यंत गरजेचं आहे. मग त्यानंतर लाडक्या बहिणींना जे आहे त्यांचा लाभ जो आहे त्याचं वितरण सुरू होईल. म्हणजेच काय, तर सहावा हप्ता जो आहे तर त्याचं वितरण सुरू होईल. पण यासाठी पहिल्यांदा लक्षात ठेवा मुख्यमंत्री, व्यवस्थित लक्षात ठेवा, मुख्यमंत्री या पदाने किंवा या पदाचा व्यक्ती शपथ घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळ जे आहे तर ते पण लक्षात ठेवा जे आहे संपूर्ण मंत्रिमंडळ जे आहे स्थापन होणं गरजेचं आहे. आणि यापैकीच एक व्यक्ती म्हणजे अर्थमंत्री असेल आणि अर्थमंत्री या गोष्टीला मंजुरी देईल आणि त्यानंतर आपल्याला आठवड्याभरामध्येच जे आहे वितरण सुरू झालेलं पाहायला मिळेल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत आता ह्या खूप जलद गतीने होत आहेत, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. ही लाडकी बहीण या योजनेसाठी खुशखबर असं मानावे लागेल. क्लिअर? त्यामुळे तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुमचे यापेक्षा काही वेगळे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. धन्यवाद.